नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
नमस्कार, आपण आलेलो आहे आज अ, फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी या ठिकाणी अ, रिधोरा देवीच्या यात्रेसाठी. अ, रेणुका माता, माहूरगड येथील रेणुका माताचं एक पीठ असून या ठिकाणी रिधोरा देवी येथे रेणुका माताची स्थापना करण्यात आली आहे. सध्या या ठिकाणी यात्रोत्सव सुरू असून अ, अ, चैत्र पौर्णिमापासून हा यात्रोत्सव सुरू होतो. या यात्रेचं अ, विविध प्रकारचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण आहे. आपण अ, अ, वर्षभरातील मसाल्यासाठी ही यात्रा प्रसिद्ध आहे.
फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी येथे रेणुका मातेच्या यात्रेला जवळपास एकशे पन्नास वर्षाची परंपरा असून चैत्र पौर्णिमापासून ही यात्रा सुरू होते. त्या अमावस्यापर्यंत ही यात्रा चालते. यात्रेचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण म्हणजे ही यात्रा मसाल्यासाठी प्रसिद्ध यात्रा म्हणून ओळखली जाते. यात्रेकरू या यात्रेत आले की वर्षभर आपल्या स्वयंपाकात लागणारा सर्व भाजीचा सौदा म्हणजेच मसाले खरेदी करून जात असतात.
आज आपण आलो आहे रिधोरा देवी या ठिकाणच्या यात्रेमध्ये. ही यात्रा मसाल्यासाठी प्रसिद्ध आहे. वर्षभर स्वयंपाकासाठी लागणारा सर्व मसाला यात्रेकरू या यात्रेतूनच खरेदी करतात. आपल्यासोबत काही मसाला दुकानदार आहे, आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहे. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, क- किती दिवसापासून तुमचं दुकान आहे मसाल्याचं?
पस्तीस ते अडतीस वर्ष झाले जवळपास या दुकानापासून. हा, अडतीस वर्षापासून.
काय वैशिष्ट्य आहे म्हणजे कशा प्रकारे आपण एवढ्या यात्रा बघितल्या, पण आता ह्या असं आहे काय यात्रा म्हटलं तर काय येतं, खरेदी, खाणं पिणं, वस्तू असतं.
या
पण ही यात्रेचं एक वैशिष्ट्य आम्हाला वेगळे पण दिसून आलं की बा या यात्रेत मसाले विक्रीसाठी आहे आणि सर्व यात्रेकरू ह्याच यात्रेतून मसाला करतात. काय सांगाल?
वैशिष्ट्य असं आहे की इथं जे आपण मसाला नेतो हा वर्षभर पुरून इथं मसाला असतो आणि इथं हे वर- मसाल्याची जे हे होती ही जवळपास कोटी उलाढाल होती. इथं वास्तविक पाहता जो आसपासचा एरिया आहे इथून हा वर्षभरासाठी मसाला घेऊन जाते आणि उत्कृष्ट प्रतीचा मसाला इथं भेटतो. हे इथं या वैशिष्ट्य वैशिष्ट्य विशेष आहे या वै- यात्रेमध्ये. असा मसाला तुम्हाला कुठेही भेटत नाही, महाराष्ट्रात कुठल्याही ठिकाणी भेटत नाही. हे या याचं वैशिष्ट्य आहे विशेष म्हणजे.
बरं, अंदाजे किती दुकानं असतील या मसा- यात्रेमध्ये?
अंदाजे इथं तीस ते पस्तीस दुकान आहे.
तीस ते पस्तीस दुकान आहे.
हा, इथं एका दुकानाची उलाढाल पंचवीस लाख रुपयाची होती.
म्हणजे साधारण कोटीच्या घरामध्ये उ- त्याच्यापेक्षा अधिक सात ते आठ कोटीची उलाढाल या दुकानात.
आठ कोटी रुपयाची उलाढाल.
ठीक. आपण किती वर्षापासून दुकान लावतो?
चाळीस वर्ष झाले बाबा, चाळीस वर्ष.
चाळीस वर्षापासून आहे का?
हो.
यात्रेची परंपरा जुनी काय कोणी आपण
हा, पहिली पूर्व परंपरा होती इथं एक महिना मग यात्रा भरायची पहिली, परंतु कालांतराने काय झालं, गाड्याची त्याची व्यवस्था झाली, त्याच्यामुळं अ, सुविधा आता सुविधा झाली, त्यामुळे आता पहिले पहिले पैसे पहिल्याने भरत नाही. पहिले एक ते दीड महिना यात्रा चालायची.
बरोबर, सुविधा उपलब्ध झाल्यामुळे थोडंसं यात्रेचं तरी बरीचशी गर्दी आम्ही आज बघतोय, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे यात्रेमध्ये.
हा, हा. हो, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, खूप मोठी गर्दी आहे, खूप मोठी गर्दी.
यात्रा म्हटलं की खाद्यपदार्थ, खेळणी, हौस मौज वस्तू डोळ्यासमोर उभ्या राहतात. मात्र रिधोरा देवीची यात्रा आणि अजून वेगळं पण म्हटलं तर या गोष्टीसह संसार उपयोगी वस्तूने ही यात्रा थाटते. घरासाठी लागणारे सर्व भांडे, वस्तू, गृहोपयोगी वस्तू मोठ्या प्रमाणात भाविक खरेदी करतात. या देवीवर भाविकांची श्रद्धा आहे, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी यात्रेनिमित्त येत असतात.
आपल्यासोबत आणखी काही म- महिला भाविक आहे, आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहे. ताई, कुठून आलाय तुम्ही?
संभाजीनगर.
संभाजीनगर. किती वेळ- किती दिवसापासून या यात्रेसाठी आता तुम्ही?
किती दिवसापासून सांगण्यापेक्षा मला वाटतं माझे आजी आजोबा त्यांच्या चार पिढ्याच्या आधीपासून या यात्रेला आम्ही दरवर्षी येत असतो. माझ्या जन्माच्या आधीपासूनचा हा अनुभव ते काही मला सांगत असतात आणि त्या परंपरेला जोपासून आम्ही दरवर्षी या यात्रेला कितीही अडचणीचं काम असलं तरी ते टाकून अगदी श्रद्धेने दर्शनाला येतो.
म्हणजे तुम्ही दरवर्षी श्रद्धेने या यात्रेसाठी नक्की येता. काय वेगळे पण आहे यात्रेचं? कारण आता आपण बघतो की महाराष्ट्रभर विविध गावोगावी वेगवेगळ्या प्रकारची यात्रा भरतात, अनेक वैशिष्ट्य, पण या यात्रेचं असं काय वैशिष्ट्य आहे? या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येतात, रेणुका मातेच्या दर्शनासाठी येतात, काय श्रद्धा आहे, काय कशा
सांगायचं तात्पर्य म्हणजे ज्याची त्याची ती श्रद्धा असते. आपल्या मायभूमीतल्या जी आपली देवी आहे तिच्यावर आपली जी श्रद्धा असते, आपल्याला या ठिकाणी आल्यावर अगदी माहेरात आल्यासारखं वाटतं, आपलं मन भरून जातं, पोट भरून जातं. जे नको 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 आहे ते माझ्या आजी आजोबांनी सांगितलेले जे अनुभव आहेत, इथंच माझ्या वडिलांची शेती आहे जवळ, की देवीने आजपर्यंत आमच्यावर कोणतेही संकट येऊ दिले नाही, या पुढे येऊ देणार नाही. अगदी दुष्काळ असो कोणताही, म्हणजे आम्हाला कोणत्याही गोष्टीची उणीव आजपर्यंत भासू दिली नाही. असाच ती आमच्यावर नेहमी वर्षाव सुखाचा करत राहील अशी आम्ही तिच्या चरणी प्रार्थना व तिला साकडे घालू या देवीला श्रद्धेने येत असतो.
या यात्रेला एकशे पन्नास वर्षाची परंपरा असल्याचं गावकरी सांगतात. यात्रा सुरू होण्यापूर्वी गावकऱ्यांच्या आणि भाविकांच्या मध्ये जय्यत तयारी करण्यात येते. रिधोरा देवी येथील रेणुका माता भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते, त्यामुळे भाविकांनी देवीकडे केलेले नवस देखील या यात्रेत भाविक पूर्ण करण्यासाठी येतात असे भाविक सांगतात.
सोबत आणखी काही भाविक आहे, आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही लोगो नांदेड आलो नाही.
किती दिवसापासून या यात्रेला येता?
आम्ही जवळपास चाळीस वर्षापूर्वी इथे येतो आणि अ, या देवीचं वैशिष्ट्य असं आहे की फार प्रसिद्ध आहे आणि लोगो नांद्रा गावातून धनगर समाज असल्यामुळे आणि प्रत्येक धनगराचं असं वैशिष्ट्य आहे की बाबा त्यांनी इथं आल्याशिवाय आणि सौदा नेल्याशिवाय काही जे वर्षभराचं त्यांना जे सौदा लागतो दोन पाच हजाराचा, इथून त्यांना आल्याशिवाय करमत नाही. आणि व आणि कोणी नवसं करतात की आम्हाला जर मूलबाळ झालं काही की बोकडे पण करतात आणि बो- बोकडे करण्याची बहुत फार लय दिवसापासून पद्धत चालू आहे.
अ, किती वर्षापासून यात्रा सुरू आहे?
अ, मागच्या जवळपास ऐतिहासिक कालापासून म्हणजे दीडशे वर्षापासून आमच्या यात्रेचा प्रारंभ आहे आणि यात्रेचा प्रारंभ आमच्या चैत्र महिन्यापासून असतो ते अमावस्यापर्यंत. तसे यात्रा आमची अमावस्याला संपते असं म्हणतात, पण तसं नाही. आमची यात्रा ही इतका उत्साह आहे लोकांचा की ते आखाजीपर्यंत सुद्धा आमची यात्रा ही फुल भरलेली असते आणि त्याच्या किमान आठ दिवस या ठिकाणी यात्रेचा पूर्णतः उत्सव आणि भाविक पूर्णतः पूर्णपणे आनंद घेतात. त्यानंतर वर्षभरासाठी लागणारा जो मसाला आहे तो या ठिकाणी या यात्रेतून जे जे पण भाविक येतात ते सगळे इथूनच खरेदी करतात आणि प्रत्येक जण असा एकही भाविक नाहीये की जो यात्रेसाठी येतो आणि नैराश्य होऊन जातो. प्रत्येक जण जो येतो तो आनंदित होऊनच या ठिकाणून जातो.
नक्कीच, म्हणजे यात्रेमुळे भाविकांना ऊर्जा मिळते असंच तुम्हाला म्हणायचं.
हा, म्हणजे ऊर्जा स्रोत म्हणजे आमची देवी एक अशी ऊर्जा स्रोत आहे की तुम्ही म्हणू शकता, तुम्ही एकदा बघू शकता आणि तुम्ही बाईटमध्ये जसं दाखवलंय त्याप्रमाणे बघाय तुम्ही. आणि आमची व्यवस्था, आमचे उत्तेजन आणि आमचे सरपंच, माननीय आमची कमिटी आणि आमचे जे काही सगळे भक्तनिवास स्थान तुम्ही सगळे काही बघू शकता आणि आमची केलेली व्यवस्थाही तुम्ही बघू शकता. आमची पार्किंग व्यवस्था असेल, पाण्याची असेल, नंतर आमची पावत्यांची व्यवस्था असेल किंवा तुम्ही कोणतीही म्हणा, किंवा एखाद्या बुजुर्ग व्यक्तीला जर काही त्रास असेल, एक दोन मिनिटाचा असेल किंवा चार मिनिटाचा असेल किंवा कोणाला येता येत नसेल, तर आमचे भाविक म्हणजे आमचे कमिटी मेंबर्स कोणी असो इथं या ठिकाणी घेऊन येणार, दर्शन करणार, यात्रेसाठी फिरवणार आणि मग बाहेर घेऊन जाणार.
बरं बरं नक्कीच. अं, किती दिवस आधीपासून नियोजन सुरू होतं यात्रेचं?
आम्ही तसं म्हणाल तर आम्ही खूप सारं काही नियोजन जास्त दिवस नाही, पण एक एक महिना अगोदर.
एक महिना अगोदर. हो, नक्कीच. आपल्यासोबत आणखी काही भाविक आहे. अं, कुठून आलाय तुम्ही?
बोरगाव गणपती.
अं, किती दिवसापासून यात्रेसाठी?
तीस वर घेऊन येतो, तीस वर घेऊन.
तीस वर्षापासून येतो. काय वाटतंय वेगळे पण काय आहे यात्रे?
या जत्रेचं वेगळं पण असं आहे की इथं आल्याशी करमतच नाही माणसाला. लांबून लांबून भाविक येतात, पर राज्यातून भाविक येतात इथं.
म्हणजे प्रत्येक
इथं म्हणजे प्रसिद्ध अशी जत्रा आहे. मसाल्याच्या बाबतीत, याच्या बाबतीत जत्रा फार मोठी.
या यात्रेत मसाल्याची जवळपास तीसहून अधिक दुकाने लागली आहेत, तर तब्बल पाच ते सात कोटी रुपयांहून अधिक उलाढाल होत असल्याची माहिती मसाला व्यावसायिक देत असतात.
अं, आपल्यासोबत आणखी एक अं, दु- अं, मसाले व्यावसायिक आहे, त्यांच्याशी आपण बातचीत. अं, किती वर्षापासून दुकान लावतो?
दादा, माझं दुकान आहे जमतेम सात ते आठ वर्षापासून.
सात ते आठ वर्षापासून आहे का? अं, काय कोण कुठल्या प्रकारचे मसाले आपल्याकडे आणि या यात्रेचं म्हणजे या यात्रेचं मसाल्यासाठी वैशिष्ट्य आहे, त्याच्यामुळे वर्षभराचा भाजी अं, सर्व मसाला भाजीचा सौदा याच यात्रेतून यात्रेकरू खर- खरेदी कर. कुठल्या प्रकारचा आणि साधारण किती क- खरेदी होते?
मिनिमम यात्रा जी आहे ही प- पंधरा ते वीस दिवस चालणारी यात्रा आहे आणि इथं वैशिष्ट्य म्हणजे वर्षभराचा मसाला इथून घेऊन जाते लोक आणि हा मसाला जो आहे तो पूर्णीचा राहतो. जे जुने लोकांची ब- म्हण आहे किंवा इथून जर आपण पावशेरभर जर खसखस नेली ती वर्षभर चालणार या हिशोबाने इथून सा सर्वात गरीब अ, व्यक्ती जो असला तरी तो अ, बाराशे ते पंधराशे रुपयाचा मसाला घेऊन जाते इथून.
म्हणजे वर्षभर पुरलं इतकं आहे. काय ऐतिहासिक परंपरा याला काही की अं, पहिल्यापासून चालत आल्यामुळे?
नाही नाही, हा म्हणजे एकदम जुनी परंपरा आहे ज्या इथं म्हणजे हो, पहिलं काय व्हायचं, मार्केट नसायचं.
पहिल्यांदा यात्रेतच उपलब्ध राहायचं मसाला वगैरे.
इथून अ, लग्नाचा बस्त्या सगळं इथून सगळं टोटली सामान इथून घ्यायचे, भांडे घ्यायचे लग्नाचे, टोटली वस्तू इथून घ्याय घ्यायचे.
संसार उपयोगी पण. तर बघितलं आपण की मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहे आणि मसाल्यासाठी प्रसिद्ध असल्याने वर्षभराचा स्वयंपाकासाठी वापरणारा सौदा, ज्याला की मसाला असा वापर वापर म्हणतो, तो सर्व आहे. आपण एक मिनिटात त्यांना परत विचारू. अं, थोडं मसाल्याचं सांगू शकता, कुठलं कुठलं मसाला आहे, काही थोडक्यात नावं काही?
इथं खसखस मिरची, खसखस, मिरे, जिरे, दगडफूल, लवंग, भाज्या, दालचिनी, शहाजिरा, मसाला, विलायची, रामपत्ती, तेजपान, इथं सर्व प्रकारचे मसाले मिळतात.
सर्व प्रकारचे मसाले यामध्ये मिळतात.
हा, मिळतात.
सर्व प्रकारचे म्हणले वर्षभरासाठी पुन्हा खरेदी करायची गरज पडत नाही असं त्यांचं थोडक्यात म्हणणं आहे. बघितलं आपण, मोठ्या अ, परंपरेनुसार चालत आलेली यात्रा आहे आणि मसाले व्यावसायिकाशी आपण आत्ताच नु- नुकतंच माहिती घेतली त्यांच्याकडून. PJ MARATHI NEWS साठी प्रतिनिधी जगदीश बलांडे सह कॅमेरामन सतीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.